खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताई ऑगस्ट हप्त्याची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होत्या, तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी त्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणार आहे. काल दुपारपासूनच, काल अडीच वाजतापासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वात पहिला आपलाच व्हिडिओ होता, सर्वात पहिल्या ही माहिती आपल्यालाच आलेली होती. तर पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर कालपासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांच्या खात्यावर काल पैसे जमा झाले नव्हते त्या बहिणींच्या खात्यावर आज पुन्हा वाटपाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की सरसकट सर्व महिलांना पैसे मिळणार आहे काय? तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बऱ्याच महिलांना जून महिन्यात पैसे मिळाले नाही, त्यानंतर बऱ्याच महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही आणि जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्या सुद्धा आता ऑगस्टच्या हप्त्यासाठी वाट पाहत होत्या. तर सर्व महिलांना सरसकट पैसे मिळणार काय असा सवाल काही लाडक्या बहिणी करत होत्या. तर या संदर्भात संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आज सकाळपासून काल ज्या महिलांच्या खात्यावर पैसे आले नव्हते त्या महिलांच्या खात्यावर आज साडेदहा वाजतापासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि आजच्या घडीची ही सर्वात मोठी खुशखबर आहे. काल सुद्धा पैशाचं वितरण झालं, आज सुद्धा पैशाचा वाटप हा सुरू झालेला आहे. तर ज्या महिलांना काल पैसे जमा झाले होते त्या महिलांनी मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे की मला पैसे जमा झाले, आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही कमेंट बॉक्समध्ये. ज्या महिलांना काल पैसे जमा झाले नव्हते त्या महिलांनी सुद्धा आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. तर त्याचसोबत आज आज पण लाडक्या बहिणींना पैसे जमा झाले आहेत, त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायचा आहे आणि आज किती वाजता तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले ते सुद्धा मला सांगायचं आहे. आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे. त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असा जबरदस्त व्हिडिओ आपण बनवून आणलेला आहे. पात्र असणाऱ्या सर्व लाडक्या त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जून जुलै महिन्यात ज्या महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं तर त्यांना सुद्धा ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे का. त्याचसोबत समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सप्टेंबरचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता तर जमा झाला, पण सप्टेंबरला सुद्धा आता एक आठवडा निघून गेला. तर लाडक्या ताई ऑगस्ट हप्त्यासोबतच सप्टेंबर महिन्यात सुद्धा वाट पाहत होत्या, पण फक्त ऑगस्टचाच हप्ता त्यांच्या खात्यात जमा झाला, तर सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार, कारण त्याचे सुद्धा आता दहा पंधरा दिवस ओलांडून गेलेले आहे. तर लाडक्या ताई असा सवाल विचारत होत्या, तर सप्टेंबरचा पैसा त्यांच्या खात्यात कधी जमा होणार या संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि काही लाडक्या ताई मला असं विचारत होत्या की एकवीसशे रुपये संदर्भात सुद्धा काही अपडेट आहे काय, तर एकंदरीतच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील, ज्या काही शंका असतील, त्या सर्व प्रश्नांचं, सर्व शंकांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जी नवीन माहिती येत असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सर्व माहिती सविस्तरपणे समजून जाईल. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आजच्या रोजीच्या ज्या काही अपडेट आहेत, आजच्या रोजीच्या ज्या काही माहिती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्टचा हप्ता हा कालपासून वितरित होणे सुरुवात झालेला आहे. काल काही लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा झाले, ज्या काही उरलेल्या माता भगिनी आहेत त्यांच्या खात्यावर आज, उद्या आणि परवा असे तीन दिवसात हे पैसे वितरण होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना काल पैसे आले नसतील, आज आले नसतील तर त्यांनी चिंता करण्याचं काही कारण नाही. दोन ते तीन दिवसात त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आणि हे पैशाचं जे वितरण आहे नेहमीप्रमाणे पाच दिवस सुरू असते. अकरा तारखेला हे पैसे यायला सुरुवात झाले तर अकरा आणि पाच सोळा म्हणजेच सोळा तारखेपर्यंत हे पैसे वितरण हे सुरूच राहणार आहे. तर आज कोणत्या महिलांना पैसे आले का त्यांनी नक्कीच मला नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर सर्वप्रथम पाहून घ्या, काल दुपारी सर्वप्रथम आपल्या चॅनलवर ही माहिती तुम्हाला मिळाली होती की ऑगस्टच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झाली. सर्वप्रथम हा आपलाच व्हिडिओ होता ज्यामध्ये तुम्हाला ही माहिती मिळाली होती की ऑगस्टच्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवर सर्वात फास्ट अपडेट असते, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. पाहून घ्या लाडक्या ताईंनो, काही लाडक्या ताईंना काल, काही लाडक्या ताईंना आज, काही लाडक्या ताईंना उद्या, परवा अशा सोळा तारखेपर्यंत पैसे वितरण होणार आहे. तर अशी काय अडचण आहे की एवढे दिवस वितरणाला लागत असते, अशा लाडक्या ताई विचारत होत्या. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, दोन कोटी ते चाळीस लाखाच्या जवळपास खालीवर असू शकते एवढ्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत आणि वितरणाला अकरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे. दिवसाला चाळीस लाख अशा महिलांच्या खात्यावर हे पैसे जात असतात. चाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यावर एका दिवसात पैसे जात असतात. त्यामुळे तुम्हाला चार ते पाच दिवस लागणारच आहेत. तर काही जिल्ह्यातून महिला कमेंट करत होत्या की सर आम्हाला पैसे आले नाही. पुणे जिल्ह्यातून कमेंट होती एक, त्यानंतर सांगली जिल्ह्यातून एक कमेंट होती की पैसे आले नाही. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला नक्कीच पैसे येणार आहे. तर एका महिलेने कमेंट केली होती की सर जून जुलै महिन्यात मला पैसे मिळाले नाही तर ऑगस्ट महिन्यात पैसे मिळणार का? तर पाहून घ्या, समोर आपण सविस्तरपणे तुम्हाला माहिती सांगणारच आहोत. तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्णपणे पाहत चला.
तर पाहून घ्या, ऑगस्टच्या हप्त्याच्या वितरणाची जी सुरुवात आहे ती अकरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि सोळा तारखेपर्यंत असणार आहे. त्यामुळे जोपर्यंत सोळा तारीख कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही असं समजू नका की आपण अपात्र झालेलो आहोत, आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे सोळा तारखेपर्यंत तुम्ही वाट पहा आणि त्यानंतर काय समोर अपडेट येते ते सुद्धा जे अपडेट येईल ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र ठरल्या ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की कोणत्या लाडक्या ताईला ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या लाडक्या ताईला जुलैचा हप्ता मिळाला होता त्याच लाडक्या ताईंना ऑगस्टचा सुद्धा हप्ता मिळालेला आहे. कारण ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं तर अशी माहिती समोर येत आहे की त्यांच्या निकषाची तपासणी ही अजूनपर्यंत पूर्णपणे झालेली नाही. कोणत्याच जिल्ह्यात पूर्णपणे तपासणी झालेली नाही. निकषाची तपासणी ही जोरात चालू आहे पण अजूनपर्यंत तपासणी काही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे एक आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून, आतल्या सूत्रांकडून अशी माहिती समोर येत आहे की सोळा तारखेपर्यंत ज्या महिला रेग्युलर आहेत पात्र त्यांना हे पैसे येणार आहे आणि सोळा तारखेच्या नंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं त्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यांच्या निकषाची तपासणी ही जेमतेम पूर्ण होऊन त्यांची जी यादी आहे, पात्र महिलांची यादी लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट करून त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, तुम्हाला जर सोळा तारखेच्या नंतर लाभ मिळाला, जून जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्रित मिळणार आहे. त्यामुळे साडेचार हजार रुपयासाठी तुम्ही तयारी करून ठेवा. तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी मिळणार आहे सोळा तारखेच्या नंतर. तर ही माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली होती. तर त्यानंतर काही महिला विचारत होत्या की सप्टेंबरचा हप्ता हा कधी जमा होणार. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सप्टेंबरचा हप्ता आता दहा दिवस झालेले आहेत, तर तुम्हाला समोर वीस दिवस शिल्लक आहे. त्यामुळे सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात सुद्धा सरकार लवकरच जी आर करणार असल्याची एक प्राथमिक माहिती समोर येत आहे आणि तुम्हाला याच महिन्यात सप्टेंबरचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. कारण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याला उशीर झाला, त्यामुळे लाडक्या बहिणी सरकारवर प्रचंड नाराज होत्या. तर त्यांना खुश करण्यासाठी सप्टेंबरचा हप्ता हा लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर काही महिलांनी कमेंट करून विचारलं होतं की सर एकवीसशे रुपये जे निवडणुकीच्या अगोदर सरकारने आम्हाला सांगितलं होतं की एकवीसशे रुपये पंधराशेवरून तुमच्या मानधनात वाढ करून एकवीसशे रुपये देणार, तर ते एकवीसशे रुपये आमच्या खात्यावर कधी जमा होईल? तर पाहून घ्या, ही माहिती आपल्याला आतल्या सूत्रांकडून मिळालेली आहे आणि ही माहिती फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते आणि आपल्या चॅनलवरची जी माहिती असते ती शंभर टक्के खरी असते. तर पाहून घ्या, एकवीसशे रुपये देण्यासाठी सरकार तुमच्यासाठी एक शुभ मुहूर्त पाहत आहे. तर पाहून घ्या, समोर दिवाळी आहे आणि दिवाळीसारखा शुभ मुहूर्त तुम्हाला कुठंच मिळणार नाही राज्य सरकारला. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिवाळीची ओवाळणी म्हणून तुम्हाला दिवाळीच्या जवळपास हा एकवीसशे रुपये वाढी संदर्भात माहिती येऊ शकते आणि जशी काही माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण लाडकी बहीण योजनेसंदर्भात व्हिडिओ पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा फक्त Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.